मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील 4000 महिलांनी अर्ज माघार घेतला, मंत्री अदिती तटकरे यांचा मोठा खुलासा.
महायुती सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील 4000 महिलांनी अर्ज मागे घेतल्याची माहिती समोर येत आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या योजनेतून महिलांना 1500 रुपये महिना देण्याची योजना होती. त्यासाठी 2 कोटी 63 लाख महिलांनी अर्ज केला. त्यापैकी 2 कोटी 47 लाख महिलांना पात्र ठरवण्यात आले. त्यातल्या 2 कोटी 34 लाख महिलांना विधानसभा निवडणुकीच्या आधी 5 महिन्यांसाठी मदत देण्यात आली. पण आता या योजनेतील अर्जांची पडताळणी सुरू करण्यात आली आहे. काही महिलांनी ज्या अपात्र ठरल्या आहेत त्यांना मिळालेल्या रकमेचा दंडासहित परतावा करण्याचा आदेश दिला जाऊ शकतो. यामुळे 4000 महिलांनी अर्ज मागे घेतल्याची चर्चा आहे. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भात मोठा खुलासा केला. त्यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेतील अर्जांची पडताळणी सुरू आहे. त्यात वाहने असलेल्या, उत्पन्न मर्यादा जास्त असलेल्या आणि इतर योजनांचा लाभ घेत असलेल्या महिलांनी अर्ज मागे घेतला आहे. अदिती तटकरे म्हणाल्या, अर्जात ज्या महिलांच्या निकषांच्या बाहेर रक्कम आली आहे त्यांना ती परत करण्याची विनंती केली आहे आणि नियमबाह्य अर्ज करणाऱ्या महिलांचे पैसे परत घेतले जाणार आहेत.
पडताळणीच्या दरम्यान जर बोगस अर्जाची माहिती मिळाली तर त्यांच्यावर योग्य कारवाई केली जाईल. सरकारने सुरुवातीला जाहीर केलेला शासन निर्णयच अंमलात आणला जाईल, असे अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले.